नमस्कार, तुमचे माझ्या एका न्यू ब्लॉगमध्ये स्वागत. आम्ही पुण्याला आलोच होतो. त्यानंतर आम्ही कुठे कुठे गेले तुम्ही ब्लॉग बघितला असेल. त्यानंतर आम्ही देहू आळंदीला सुद्धा गेलो होतो. म्हटलं त्याचा एक वेगळा ब्लॉग करावा म्हणून आम्ही निघालो होतो आळंदी करण्यासाठी. मग इथे बसमध्ये बसलो. बसमध्ये बसल्यानंतर आम्हाला उतरायचं होतं चिखलीमध्ये. मग चिखलीमधून डायरेक्ट देहू आळंदी बस होती. मग आधी आळंदी करायला जायचं होतं. मग इथं आळंदीमध्ये उतरलो. आळंदीमध्ये खूप गर्दी आहे. मग इथं उतरलो आम्ही. त्यानंतर मग पाय पाय चाललो होतो. इथं खूप पाणी आहे. आळंदी नदी आहे, देहू आळंदी अशी नदी वाहत आहे. त्यानंतर तिथे थोडेफार आम्ही फोटोशूटसुद्धा केले आणि मग आम्ही चाललो होतो दर्शन घेण्यासाठी. बघा खूप गर्दी आहे, कारण दुसऱ्या दिवशी तर खूप गर्दी असते. असं रविवारचंच आम्ही गेलो होतो, मग जास्त गर्दी नव्हती, पण त्या खूप गर्दी असते. मग इथं लाईनीच लागल्या होत्या. आम्ही बाहेरून दर्शन घेणार होतो, कारण लाईनमध्ये थांबायला टाईम नव्हता. मग इथे बाहेरूनच आम्ही दर्शन घेतलं. त्यानंतर मग पूर्ण देवाला दर्शन घेतलं. पूर्ण इथं दानपेटीमध्ये थोडेफार पैसे सुद्धा टाकले. मग इथे थोडे वेळ मंदिरात बसलो होतो. मग त्यानंतर मग इथं देवाचं दर्शन घेतलं. मग इथे थोड्या वेळ बसलो होतो आम्ही. त्यानंतर मग आम्हाला जायचं होतं देहू करण्यासाठी. मग इथं स्टँडवर आलो होतो आळंदीच्या. मग देहू बस पकडली आणि मग चाललो होतो देहूचं दर्शन घेण्यासाठी. बसमध्ये तर खूप गर्दी आहे, कारण कंटिन्यू बस आहे तरी पण गर्दी आहे. मग आळं देहूमध्ये आम्ही पोहोचलो. मग इथे थोडंफार स्टॉल होते. मग इथं आम्ही पोहोचलो. पाय पाय चाललो होतो, कारण थोडं चालावं तर लागतच. मग इथं दर्शन घेतलं, थोडेफार फोटोसुद्धा काढले आम्ही. आणि इथं इथं गर्दी नव्हती, त्यामुळे लाईनमध्ये पटकन थांबून आम्ही डायरेक्ट आतमध्ये जाऊन दर्शन घेतलं. मग इथं आतमध्ये गेल्यानंतर मग छान असं मंदिर होतं, कारण खूप जुनं आहे देव आळंदीचं मंदिर आणि थोडंफार नवीन सुद्धा होत आहे त्यामध्ये. इथं छान दर्शन घेतलं, कारण इथं गर्दी नसल्यामुळं छान असं दर्शन सुद्धा झालं. आळंदीमध्ये खूप गर्दी होती, त्यामुळे तिथे बाहेरूनच आम्ही दर्शन घेतलं. मग इथे हा हे काहीतरी आहे, म्हणजे देऊचं असं ज काहीतरी हलतं ते, तुकाराम महाराज बीजच्या दिवशी हे झाड हलत असतं. आता असं म्हणत येतात, मग खरं काय हे आम्हाला सुद्धा माहीत नाही. मग इथे स्टँडवर आल्यानंतर खूप मोठा पाऊस येत होता. पुण्यामध्ये खूप पाऊस आहे. मग त्यानंतर पावसामध्येच आम्हाला रस प्यायचा होता. मग आम्ही रस ऑर्डर केला होता. मग इथं रस पिलो आम्ही. त्यानंतर मग आम्हाला घरी जायचं होतं. मग घरी जाण्यासाठी आम्ही बस पकडली आणि बसमध्ये आम्ही चाललो होतो. पूर्ण बसमध्ये गर्दीच गर्दी चालू आहे आता. त्यानंतर मग इथं आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मग छान असं आम्ही क चेंज केले कपडे. मग त्यानंतर मग इथं थोडेफार फोटोशूट केले होते. देहू आळंदीमध्ये तर सगळ्यांनी आम्ही फोटो काढले होते.
तुम्हाला कसे वाटले हे नक्की कमेंट करून सांगा. देहू आणि आळंदी बघण्यासाठी खूप छान आहे. त्यानंतर मग आम्हाला जायचं होतं दुसऱ्या दिवशी तुळशीबागमध्ये. तो सुद्धा व्हिडिओ म्हटलं दोन्ही एकत्रच शूट करावं, त्यामुळे म्हटलं पटकन. मग इथं आम्ही बस रिक्षा केली होती. मग आम्ही चाललो होतो, संध्याकाळच्या वेळेला चाललो होतो. सगळ्या संध्याकाळी फिरायला खूप छान वाटतं पुण्यामध्ये. मग इथं रिक्षा करून आम्ही चाललो होतो, मी, मावशी, दीदी आणि मावस भाऊ आम्ही सगळे चाललो होतो. मग इथे साड्या बघितल्या, कारण मावशी आम्हाला साड्या घेणार होती. मग त्यामुळे इथं साड्या बघत होता. आता कोणते कोणते कोणी कोणी काय काय कपडे घेतले आणि काय काय शॉपिंग केली हे वेगळ्या ब्लॉगमध्ये येईलच. मग इथं आम्ही साड्या घेतल्या. आता कोणती साडी घेतली तुम्हाला दिसेल. इथं शिव झोपली होती. आता ही ट्रेंडिंगवाली साडी तुम्हाला जर माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. दोघींना सुद्धा साड्या घेतल्या. मग त्यानंतर इथं मावशीने बिल केलं आणि मग इथं बाहेरचं वातावरण बघा, तुळशीबाग इथं खूप गर्दी आहे. मग त्यानंतर इथं शिवला काय नाईट ड्रेस सुद्धा घेतले, छान होते आणि स्वस्त सुद्धा होते, कारण शंभरला दोन असे होते त्यामुळे घेतली. तर मला टॉप सुद्धा घेतले. आता कसे टॉप येते पूर्ण Youtube चॅनलवर व्हिडिओ आहे याचा. मग इथे दोन टॉप घेतले, तीनशेचे दोन टॉप होते. आणि मग त्यानंतर इथे चपला सुद्धा बघत होते, कारण सेल होते, मग त्यामुळे चप्पल सुद्धा घेतली. आणि मग इथं थोडंफार सामान सुद्धा घेतलं आम्ही. मग इथे काय फिरत होतो, मग हे घेऊ का ते घेऊ का. खूप छान आहे ना, स्वस्त सुद्धा आहे. जर तुम्ही जात असाल तर जास्त पैसे घेऊन जा, कारण खूप वस्तू आहेत, कारण घेऊ वाटतात वाटतात. कारण इथे आहे ते सुद्धा ब्लाऊज होते, खूप छान छान होते, पण खूप प्राईज होती, त्यामुळे मी काही घेतले नाही. मला घ्यायचे होते पण मी कॅन्सल केले. त्यानंतर मग थोडंफार आम्ही फिरतच होतो, हे ते बघत होतो. मग इथे पर्स चालल्या होत्या दीदीचे घ्यायची, ही घेऊ का ती घेऊ. मग इकडे घुसलीच तरी दुकानामध्ये एक छान अशी पर्स सुद्धा घेतली तिने. त्यानंतर इथं शिवचं झोप झाली तरी आळस चालूच होती. मग इथे शिवला ड्रेस बघत होतो आम्ही, मग छान असा ड्रेस सुद्धा घेतला. आता कोणता घेता येईल तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि खूप छान छान आहे. मग इथं थोडंफार पॅन्टी सुद्धा घेतल्या, कारण शुभरीला शिवला पॅन्टी सुद्धा घ्यायच्या होत्या आणि टी शर्ट सुद्धा बघत होतो आम्ही. छान होते, पण काही काही गोष्टीच्या प्राइस खूप आहेत. तुम्हाला जर ज्या गोष्टी घ्यायच्या त्याच गोष्टी तुम्ही घ्या. मग इथे आम्ही साड्या बघण्यासाठी गेलो होतो. मोठं दुकान आहे इथं, खूप महाग साड्या होत्या, त्यामुळे आम्ही काही इथं साड्या घेतल्याच नाहीत, नुसत्या बघितल्या आणि मग बाहेर आलो. मग बाहेर आल्यानंतर मग अंधार पडला होता, कारण आम्ही आलो होतो चार वाजता. मग उशीर तर झालाच होता आम्हाला घरी यायला, सहा साडेसहा वाजले होते. मग इथे आम्ही तर झाल्यानंतर शॉपिंग, मग इथे पाणीपुरी खात होतो. पाणीपुरी आपल्याला तर आवडतच आहे, सगळ्यांची फेवरेटच आहे. मग पा पटकन पाणीपुरी खाऊन घेतली.
उशीर झाल्यामुळे बाहेरून दगडूशेठ गणपतीचं दर्शन घेतलं, कारण आतमध्ये जायला टाईम नव्हता. त्यामुळे मग आम्ही रिक्षा पक रिक्षा केली आणि घरी निघालो होतोच, कारण संध्याकाळ झाली होती. आम्हाला दोन तीन तास तरी फिरायला लागतात, खूप टाईम लागतो फिरायचं म्हटलं की. मग आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर पुण्यातलं वातावरण असं असतं छान मस्त. आपल्या खेडेगावात कसं खाल्लं की आपण झोपून जातो. मग इथे संध्याकाळी आम्ही जेवल्यानंतर मग फिरत होतो. इथं शिवचं खेळणं चालूच होतं, तिने खूप एन्जॉय केलं पुण्यामध्ये. मग त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही निघालो होतो स्वामीनारायण मंदिरामध्ये. ते कात्रजमध्ये आहे. तुम्हाला जर माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. इथं महादेवाचं सुद्धा मंदिर आहे, खूप छान होतं. पुण्यामध्ये खूप भारी वाटतं फिरायचं म्हणलं की, त्यामुळे पुण्यामध्ये गेलं की घरी येऊच वाटत नाही असं फिलिंग येते. त्यानंतर आम्ही चाललो होतो मंदिरामध्ये. आता ह्या मंदिरामध्ये आम्ही पोहोचलोच. वातावरण बघा खूप छान वाटतं, संध्याकाळचं वातावरण तर लय भारी. मग इथं बघा किती मस्त दिसत होतं मंदिर. तुम्ही जर गेले का नक्की हे कमेंट करून सांगा. आणि कात्रजमध्ये कोण राहतं का हे नक्की कमेंट करून सांगा. मग इथे आम्ही सगळं चाललो होतो, मामा आम्हाला घेऊन चालले होते, मावशी, मी, दीदी सगळे आम्ही चाललो होतो. मग इथे थोडंफार शूटसुद्धा केलं आणि फोटोसुद्धा काढले. म्हणलं तुमच्या संग थोडंफार शेअर करावं म्हटलं, त्यामुळे शूट केलं होतं. मग हे बाहेरचं वातावरण आहे, तिथं ग्रा गार्डनसुद्धा होतं आणि लहान मुलांना खेळायला सुद्धा होतं. मग इथे आम्ही थोड्या वेळ बसलो होतो, कारण आम्हाला घरी जायचं होतं, उशीर झाला होता. खूप छान होतं, खूप फिरलो आणि मग संध्याकाळी आम्ही दहा वाजता आम्ही घरी चाललो होतो, कारण नाही नऊ वाजता घरी चाललो होतो, कारण नऊ वाजता हे मंदिर बंद होतं. तुम्हाला जर जायचं असेल तर नऊच्या आतमध्येच जावा आणि चार वाजता उघडतं. त्यानंतर तिथे थोडेफार आम्ही फोटोशूटसुद्धा केले. तुम्हाला जर फोटोशूट आणि व्हिडिओ कसे वाटले हे नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. इथेच एंड करते. Bye bye.